नमस्कार मित्र हो, आज आम्ही आमच्या गावचे गजानन भाऊ मते यांच्या शेतामध्ये कांदा बघण्यासाठी आलेलो आहेत. बघा मित्र हो, कांदा, हा कांद्याचा रिझल्ट फक्त इंडिया ॲग्रो भू कंपनीचा रिझल्ट आहे हा. 2.5 महिन्यामध्ये हे इंडिया ॲग्रो कंपनीचं ग्रामर, ग्रोमॅजिक आणि भूअस्त्र हे वापरल्यामुळे आमच्या गावचे शेतकरी गजानन भाऊ मते यांच्या शेतामध्ये हे कंपनीचे डिस्ट्रीब्युटर पांडुरंग भाऊ मते हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. वेळोवेळी शेतकऱ्याला ते अतिशय जीवाच्या पलीकडे मार्गदर्शन करतात. परिसरात सायखेडा, बेलखेडा, उमरद व या गावी सर्वांना सांगतात की या कंपनीचं तुम्ही वापर करा आणि ह्या कंपनीचा रिझल्ट बघा, 2.5 महिन्याचा कांदा बघा मित्र, असा या इंडिया भू ॲग्रोचा रिझल्ट आहे. म्हणून आमचं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे की प्रत्येक शेतकऱ्याने इंडिया भू ॲग्रो कंपनीचा प्रोडक्ट वापरायचा आहे. ज्यांना लागे प्रत्येक पिकाला लावायचा आहे, प्रत्येक पिकाला वापरायचा आहे. आणि हे सर्व प्रोडक्ट आमच्या गावचे पांडुरंग भाऊ मते यांच्याकडे उपलब्ध आहेत आणि ते मार्गदर्शन सुद्धा करतात, कसं वापरायचं, कसं टाकायचं. बस, जय महाराष्ट्र.
दाखवा कांदा, दाखवा द्यायला एकदा.
बघा कांदा बघा एकदा.
रिझल्ट पहा, या पहा.
हे इंडिया भू ॲग्रो कंपनीचा रिझल्ट आहे ग्रोमर. 2.5 महिन्याचाच कांदा आहे. सर्व शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, आपण अवश्य ते हे वापरायचं आहे. बघा रिझल्ट.
झाला का?
बस. नाही, तुला काय करायचं, शनिवार आहे ना, किलोभर कांदे.